आज कानुबाईच्या रूपातच या सर्व भगिनी आज या गणेश उत्सवात सहभागी झाला आहेत. सगळे या माझ्या कानुबाईच्या दुसरं रूप असलेल्या भगिनी, कानुबाईचं दुसरं रूप म्हणजे या समस्त माझ्या भगिनीच आहेत असं मला वाटतं. मी या सर्व माझ्या भगिनींना नतमस्तक होतो, कारण की स्त्री ही नुसती एक स्त्री नसते, ती अनेक रूपात परिवारासाठी, समाजासाठी, गावासाठी, परिसरासाठी विविध रूपात ती भूमिका बजावत असते. मला असं वाटतं की या कानुबाईच्या उत्सवामध्ये आज कानुबाईच्या रूपातच या सर्व भगिनी आज या गणेश उत्सवात सहभागी झाला आहेत. सगळे या माझ्या कानुबाईच्या दुसरं रूप असलेल्या भगिनी यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजूया. आणि खरं तर या कानुबाईचा आशीर्वाद जो जो आध्यात्मिक शक्तीला सोबत घेऊन काम करतो त्यांनी खूप प्रचिती घेतली असेल. इथं उंबरखेडच्या आमच्या अक्का इथं बसलेल्या आहेत. म्हणजे अगदी कानुबाईच्या विषयावर सांगायचं म्हटलं तर अक्का आमच्या घरी तुम्ही आलेला आहेत वाटतं हिंगोण्याला. मला माहिती नाही की त्या आमच्या आत्यांना घरात कानुबाई एक सापडली होती आणि तेव्हापासून ते देव्हाऱ्यामध्ये ठेवली. तेव्हा परिस्थिती नव्हती, परंतु माझ्या लग्नाच्या अगोदर तो कार्यक्रम झाला. कानुबाईचा कार्यक्रम झाल्यानंतर जी परिस्थिती बदलली त्याचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहेत. जणू आम्हाला पांडुरंगाच्या विठ्ठलासोबत त्या कानुबाईने एक आशीर्वाद दिला आणि आज हिंगोणा तर चाळीसगाव, चाळीसगाव ते आमदार हा सर्व प्रवास तुम्ही सगळेजण पाहताय. या एकदंत महोत्सवाच्या माध्यमातून खरं तर आम्ही जास्तीत जास्त व्यवस्था ठेवण्याचा प्रयत्नही करतो, परंतु आम्हालाही आता मर्यादा यायला लागल्यात. मी आपली थोडी दिलगिरी यासाठी व्यक्त करतो की एवढी व्यवस्था ठेवून देखील आम्ही थोडे अपयशी झालो, कारण की याच्यापेक्षा चाळीसगाव शहरात मोठी व्यवस्था ठेवायला आम्हालाही मर्यादा आहेत. तरी आम्ही जो थोडा त्रास आपल्याला आज झाला, जेवढी गर्दीमध्ये आहे तेवढीच गर्दी बाहेर आहे, त्याच्यामुळे माझ्या सगळ्या भगिनींची मी माफी मागतो, कारण की तुम्ही कानुबाईसाठी जरी आलात परंतु एवढ्या सगळ्या गर्दीला व्यवस्था ठेवणं हे आमच्याही आवाक्याबाहेर जायला लागलं. तरी हाय त्या परिस्थितीत, हाय त्या स्थितीत आपण कानुबाई मातेचा या शिरपूर म्युझिकल बँड हे सगळे सहकारी यात आनंद घेताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं आल्यानंतर ज्या सर्व भगिनी आनंदात तल्लीन होतात अगदी परिवारासारखं, अगदी मी जेव्हाही बाहेर फिरतो बऱ्याचशा भगिनी भेटतात, अगदी लहान भावासारखा माझ्याशी सहज बोलतात. याही गोष्टीचा आनंद होतो की आमदार किती दिवस राहील. काही लोक म्हणतात की 50 दिवस उरले, 60 दिवस उरले. ही वेळ आणि सर्वसामान्य जनता ठरवणार आहे मी किती दिवस आमदार राहील. परंतु या चाळीसगावकरांचं प्रेम, या चाळीसगावकरांचं प्रेम पिढ्यानं पिढ्या, वर्षानुवर्ष त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या सदिच्छा, त्यांच्या संवेदना, त्यांच्या भावना ह्या पाठीशी असलेल्या ह्या आमदारापेक्षाही मोठं मला वाटतं. रस्त्याने लहान मुलं भेटतात, भगिनी भेटतात, अगदी लहान भावासारखं आपुलकीने ज्यावेळेस जवळ येतात, मला असं वाटतं जर माझी खरी कमाई काही असेल तर या चाळीसगावकरांचा विश्वास, या भगिनींचा विश्वास.